हॅलो गाईस, कसे तुम्ही? I hope सर्व मजेत असणार. मी Rahulmante नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. सो भरपूर दिवसानंतर आज ब्लॉग चालू केलाय. लास्टच्या ब्लॉगला तुम्ही चांगला साथ दिला होता, तर ह्या ब्लॉगला पण चांगला साथ द्या. आज भरपूर दिवसानंतर ब्लॉग चालू केलाय. तर आज इलेक्शन आहे, तर आम्ही वोटिंगला चाललोय. अजूनपर्यंत दिलाय नाही, जस्ट आता निघालोय, फ्रेश वगैरे झालेलो आहे. तर आता आम्ही वोटिंग करायला चाललोय. मी आणि मम्मी, पाठी मम्मी आहे, तर आम्ही दोघं आता चाललोय वोटिंग करायसाठी. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आवडली तर लाईक करा. आज असाच आज असाच ब्लॉग चालू केलाय, तर बघूया कसा होतोय तो. तर लास्टपर्यंत बघा, आवडली तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर बघत राहा ही व्हिडिओ.
गंदी गंदी.
तर गाईज, आमचा झालेला आहे आता वोटिंग.
हॅलो, हे लय गर्दी आहे, जाऊच नको आता.
जाम गर्दी आहे, जाम गर्दी आहे बघा.
मोबाईल तरी चालू ठेव.
Nishant mobile switch off भाई.
Mobile switch off. मोबाईल चालू काय आहे? मोबाईल चालू.
आपला कुठला आहे?
जाऊच नको तू, जा आरामात.
हा, जाम गरम.
साडेचार ला पाच ला.
लाईटी लाव, लाईटी लाव. जाम गरम होत आहे भाई.
नंबर कुठला आहे आपला?
Ninety three.
Ninety three.
ये देखो निशानी वोटिंग
हे नाही, रूम नंबर कुठला आहे?
लास्ट एकदम. आतमध्ये गेलं ना सीधा सीधा जायचं, सीधा सीधा जाऊन राईट मारायचे, राईटचा एकदम लास्ट.
नंबर असेल ना, नंबर लिहिलेले.
मग नाईन्टी थ्री बोलतोय काय?
नाईन्टी.
रूम नंबर नाही.
जाऊच नको आता, लय मोठे
लय गर्दी आहे. आम्ही मम्मी मम्मीची ओळख बघितली कसली आहे, डायरेक्ट मध्येच घुसवलं आम्हाला.
आहे व्ही I P.
नाहीतर पक्के झाले असते, दोन तास तरी लागले असते.
त्याला मोबाईल चालू ठेवला असेल ना, आला असतो.
अर्ध्या तासामध्ये आमचं काम झालं, नाहीतर दोन तास पक्के होते.
मोबाईल बंद. बघा, मम्मीची वट आहे का नाही?
मम्मीची वट आहे.
अशी वट पाहिजे कुठं तरी, तर जा पटकन आलो, पाच मिनिटात घरी
पाच मिनिटं नाही तरी पण आम्हाला पंधरा मिनिटं वीस मिनिटं लागली.
लागली. हा,
नाही तर आम्ही थांबलो असतो ना, पक्के दोन तास गेले असते. पण लय गर्दी बाबा बाबा, बेकार गरमी होत आहे.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी.
नशीब तू ना आली. इव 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 हिची नोकरी बघ. दाखव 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 दाखव, नेलपेंट दाखव
जाऊ गेलास तर जा साडेचार पाच वाजता.
दाखव.
तिथे बूथ नंबरच नाही.
घड्याल बिडाल घालून.
काय ते आहे की आपण बघितली लोकांना
चला तर आता फटाफट पहिला फ्रेश होतोय, कारण भरपूर घाम निघालाय.
गाड्या बिड्या आहे पण आम्ही ते औषधी अशी तुला
आणि पहिला नाश्ता करून घेतोय. आता भूक लागली तर पहिला नाश्ता करून घेतोय. आता आम्ही आता एक गेम खेळतो. काय आहे मिंजल, गेमचं नाव काय या?
झेंडा झेंडा
काय झेंडा?
ए
मला माहिती नाही या गेमचं नाव काय, तुम्हाला माहिती असेल तर सांगा मला पण. तर आता आम्ही बिल्डिंग बनवतोय. काय आहे हा?
ह्याचा वूड ब्लॉक
झेंगा झिंगा <laughs> झेंगा झेंगा.
झेंडा आहे, पण ह्याला इंग्लिशमध्ये wood box.
Wood block game, wood block game, झेंडा झेंगा.
हा माझा पुराणा गेम जो मी माझ्या फ्रेंडच्या घरी जायची तर हात खेळायची रोज.
हा हा, मग तरी हारतोयस.
मग काय
मी तुला दोन वेळा हरवली.
दोन
काय नाही, दोन वेळा हरवली मी.
आता फिर से खेळतात
फिर से खेल, चल देखते कौन जीता है. बस हो गया, इतना ही इतना ही बस हो गया.
का?
देख आ गया ये स्कूटी एंड डुपा.
ए अरे थांब ना.
हा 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 पंखा पंखा पंखा. जेवायला काय मम्मी?
वाटाण्याची भाजी.
अहो गरम गरम आहे भात, वाटाण्याची भाजी आणि भात आहे. मी माझ्यासाठी पापड करते.
हा
तर वाटाण्याची भाजी आणि भात आहे. सांगती मला पापड पाहिजे, तर मी पहिला पापड बनवून घेतो. मम्मी तर हाय, पण मीच बनवतोय, पण मम्मीला गरम होतोय लय.
हा
मम्मीला लय गरम होते ना, म्हणून मी आता मेहनत करतोय थोडीशी.
हा, मला गरम होते, त्याला थंडी लागते.
मी आता गरमीमध्ये उभा राहून माझ्यासाठी पापड तळतोय.
तर
तू खाशील?
नाही.
नाही, माझ्यासाठीच करते.
हा,
हिला खाली घे,
ती कढईमध्ये तेल टाक आणि कर, तुला काय पाहिजे ते.
करतोय मी. कशात आहेत पण ते सांग फक्त.
ती ती पापड ह्याच्यात नाही, वरच्या ह्याच्यात.
ह्याच्यात ही ठीक आहे.
हा हा हा
चला आता पापड करतो पहिला, मग परत दाखवतो तुम्हाला.
बसते मी.
राईस मी आता घेतलाय माझ्यासाठी जेवण, वाटाण्याची भाजी, भात, काकडी आणि पापड. बघा, तर पहिला जेवून घेतोय. लय भूक लागलाय, गरमी पण जबरदस्त होत आहे, लय बेकार गरमी आहे. असं वाटतंय नकोसा होते नकोसा. असं वाटतंय आंघोळ करून परत पाण्यात जाऊ, असं वाटतंय नल खोलू आणि नलाच्या खाली बसू, एवढा गरम होते, लय बेकार जाम गरम. चला आता पहिला जेवून घेतोय, मग बघू काय करायचंय तो.
आइए पधारिए मोती,
आइए आइए मंजिल सो जाइए, इधर मस्त एसी लगाया, आपण सो जाते.
आइए पधारिए मोती जी जी.
आज दिवसभरामध्ये कायच करायला नाही, कारण बहुतेक लोकांना सुट्ट्या नाहीत, पण मी जबरदस्ती सुट्टी घेतलंय. मला पण सुट्टी नव्हती, मी वोटिंग गेली आणि ऑफिसलाच नाही गेलो, जबरदस्ती सुट्टी घेतली.
गरमीने माणसं कंटाळली, खूप कंटाळली, अतिशय गरमी गरमी आहे. एसी दिवसभर चालू आहे बघा.
काय बोलतास,
हा, दिवसभर. एक आला कामावर नाही एसी लाव एसी लाव, दुसरा आला का एसी लाव एसी लाव, ते चालूच आहे.
काल आपण किती तास एसी चालू ठेवले? आपण काल किती तास एसी चालू ठेवलेली?
काय करलाच नाही ना दिवसभरामध्ये, कंटाळा येते म्हणून आरामच घरामध्येच आहे.
सहा वाजता बंद केली एसी नाही
काय तुला काय बोलायचं आहे?
दादा? काल आपण किती तास एसी चालू ठेवली? सहा वाजता बंद केली पहिली एक्स्ट्रा मध्ये.
हम्म गेला वाजता चालू केली ते.
<laughs> फक्त झोप येते की नाही तर मम्मी पण पडलंय, मी पण इथं पडलोय.
काय करणार, बाहेर झालं, दुकान बिकानं बंद. असं आहे की करोनासारखा झालाय बाहेर, कोण नाही.
हा
सगळे काल किती टापरलेले, बहिणी, मी, दादा,
ते ग
तू तर एकदम गारटली होतीस ना,
आवरून,
<laughs>
हिने माझी चादर घेतली काढून.
आई,
लाईट कशाला ठेवली? लाईट बंद कर.
सगळे आम्ही एकच इथे सगळीकडे झोपलेले ना सगळे आम्ही.
नाही राहू दे.
म्हणजे अशी नंतर ते होते.
हिने माझ्या अंगावर आम्हाला उठवतंय, बोलते मला चादर पाहिजे. मी बोललो घे माझी चादर. माझी चादर हिला दिली, मी घेतली थंड थंड.
ती आणि तिची चादर तुम्ही
गार झाली ती शाप.
नंतर मी काय केलं, मी झोपत झोपत दोघांची चादर घेऊन टाकली.
ना पप्पाला सांगतो मी झोपलो का बोलते एसी बंद करतात. मग काल टाटारलीस ना?
<laughs>
आई मी आम्ही मी चादर घेतलेली आणि तो तो
हा मग म्हणून ना ना पप्पाला सांगतो हे लोक एसी बंद करतात.
हा तर गाईस आता फ्रेश वगैरे झालोय. आता वाजलेत संध्याकाळचे सात. तर आता मी बत्ती लावून घेतोय. मम्मी तर उशीर बाहेर गेलोय नाश्त्याची व्यवस्था करायला. तर मी पहिला बत्ती लावून घेतोय. मी बघा अजूनही तोंडच धुतोय.
ती बदल शिक्षा साफ करतो मी वडापाव.
शिसा काय साफ करतो ती शिसा. तर चला जास्त टाइम वेस्ट नाही करत.
असे आता.
आता वाजलेत सात, तर पहिला बत्ती लावून घेतो. तर गाईज आता माझी बत्ती लावून झालेली आहे. बत्ती लावल्याच्या नंतर मी माझ्यासाठी चाय बनवली आणि मम्मीसाठी, आणि मम्मीने बाहेर जाऊन वडापाव घेऊन आले. तर मी आता पहिला वडापाव एन्जॉय करतो, चाय पितो, गरमागरम गरमीची गरम गरम चाय पितो. म्हणजे कशी अंगात गरमी गेली ना तर गरमी नाही लागणार. असं काय पण नाही, आता तुम्हाला वाटत असेल पण असं काय पण नाही. जेवढा गरम खाणार तेवढा अजून गरम होणार. काय नाही, मजबुरी आहे पण चाय प्यायला लागतं आपल्याला. तलप आहे तलप चाय. तर गरमीमध्ये गरम गरम चाय पितो आणि इकडनं असा घाम पुसत पुसत मी व्हिडिओ बनवते. तर जास्त मोठा नाही ब्लॉग बनवत, इथंच बन इथंच मी एंड करतोय. तर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. लय गरमी होत आहे, bye bye,
घाम पुसत राहा तोपर्यंत, घाम पुसत राहा.
bye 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 bye.